आष्टी तालुका युवा पत्रकार संघाच्या वतीनं दरवर्षी समाज उपयोगी उपक्रम राबवण्यात येत असतात. अनाथ आश्रम, वृद्धाश्रम तसेच गरीब आणि अनाथ विद्यार्थ्यांना शैक्षणिक मदत यासह गोरगरीब जनतेला मदत करून समाज उपयोगी विविध प्रकारचे उपक्रम राबवत असून इतर पत्रकार संघटनेनंही असे उपक्रम राबवून खऱ्या अर्थानं समाजाची सेवा करावी असे प्रतिपादन हरिभक्त परायण बबन महाराज बहिरवाल यांनी शुक्रवार दिनांक 6 जानेवारी रोजी कडा येथील मदन महाराज संस्थान येथे आयोजित करण्यात आलेल्या दर्पण दिनाप्रसंगी केलाय. दर्पण दिनाचं औचित्य साधून आष्टी तालुका युवा पत्रकार संघाने तालुक्यातील ज्येष्ठ पत्रकार दिगंबर बोडखे, राजेश राऊत, tejwartaचे संपादक बबलूभाई सय्यद, मनोज सातपुते, रघुनाथ कर्डिले, ज्येष्ठ पेपर वितरक भीमराव गुरव यांचा फेटा बांधून शाल, श्रीफळ, सन्मानपत्र देऊन गौरवण्यात आलं. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी हरिभक्त परायण बबन महाराज बहिरवाल होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक अक्षय विधाते यांनी केलं, तर ज्येष्ठ पत्रकार सीताराम पोकळे, संतोष दाणे, शिवाजी सुरवसे, ज्ञानदेव थोरवे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी आष्टी तालुका युवा पत्रकार संघाचे अध्यक्ष अविनाश कदम, उपाध्यक्ष निसार शेख, जावेद पठाण, कार्याध्यक्ष अक्षय विधाते, संघटक अतुल जवणे, कोषाध्यक्ष अण्णासाहेब साबळे, गहिनीनाथ पाचबैल, समीर शेख, संतोष नागरगोजे, संतोष तांगडे, किशोर निकाळजे, प्रेम पवळ, दादा पवळ, राजू म्हस्के, संतोष दानी, बाम पवार, राजेंद्र लाड, शहनवाज पठाण, संदीप जाधव, सुभाष सोनावणे, परमेश्वर कर्डिले, दिलीप दानी यांच्यासह आदी मान्यवर व पत्रकार मोठ्या संख्येनं उपस्थित होते. बहारदार सूत्रसंचालन संतोष दानी यांनी केलं, तर आभार अध्यक्ष अविनाश कदम यांनी मानले. tejwarta प्रतिनिधी संदीप जाधव, कडा, आष्टी.
आष्टी तालुका युवक पत्रकार संघाच्या वतीनं आज राजेश राऊत, त्याचप्रमाणे सय्यद सर आणि बोडके सर यांना या संघाच्या वतीनं पुरस्कार देण्यात आलेला आहे. त्यांच्या पुढच्या वाटचालीस शुभेच्छा देतो. त्यांच्याकडून असंच पत्रकारितेचं काम सुंदर प्रकारचं हो आणि त्यांची असणारी पत्रकारितेमध्ये समाजाला त्याचा उपयोग हो एवढीच असणारी भगवतचरणी प्रार्थना करतो आणि या ठिकाणी थांबतो.
आष्टी तालुका युवा पत्रकार संघाच्या वतीने गेल्या एक वर्षापासून दर्पण दिनानिमित्त आम्ही मागच्या वर्षी 5 ज्येष्ठ पत्रकार बांधवांना सन्मान केला होता पुरस्कार देऊन. यावर्षी ही 6 पत्रकारांचा आम्ही सन्मान करत आहोत. यामध्ये दिगंबरजी बोडके सर, तसेच राजेश राऊत, तसेच सैदजी बबलू, रघुनाथ कर्डिले आणि मनोजजी सातपुते सर यांचा आम्ही यथोचित सत्कार आष्टी तालुका युवा पत्रकार संघाच्या वतीने आम्ही सन्मान केला आहे. आम्ही तसेच 8 मार्चलाही आष्टी तालुक्यातील विविध क्षेत्रातील महिलांचाही आम्ही सन्मान गेल्या 6 वर्षापासून करत आहे. त्याच अनुषंगाने हा पत्रकारचा 2 वर्षापासून एक छोट्याखानी पुरस्काराचा कार्यक्रम आणि आपल्या गुरूंचा सन्मान करण्याचे एक शाबासकीची थाप म्हणून आम्हाला एक संधी मिळत आहे. आज आम्ही बबन महाराज बहिरवाल यांच्या मठामध्ये हा यथोचित कार्यक्रम झाला आणि हा सन्मान संपन्न झाला. तसेच यापुढेही आम्ही आष्टी तालुक्यातील विविध क्षेत्रातील मान्यवरांचा ही सन्मान करणार आहे. त्यांना एक शाबासकीची थाप म्हणून एक पुरस्कार देऊन आम्ही एक त्यांना प्रोत्साहन देणार आहे. आष्टी तालुका युवा पत्रकार संघ यथोचित कधीही कोणत्याही सामाजिक कार्यात अग्रसर असतो. मी या अध्यक्ष या नात्याने कोणालाही आष्टी तालुक्यातील सामाजिक कोणत्या बातम्या असेल किंवा राजकीय असेल, शैक्षणिक असेल, कोणत्याही बातमीला आम्ही प्रसिद्धी देऊन त्यांना एक शाबासकीची थाप म्हणून देत आहोत. एवढंच बोलतो.
काय सांगणार?
आष्टी तालुका युवा पत्रकार संघ हा सामाजिक क्षेत्रामध्ये निश्चितपणे नेहमीच कौतुकास्पद कामगिरी करत असतो. दरवर्षी हा पत्रकार संघ वेगवेगळ्या क्षेत्रात कार्य करणाऱ्या मान्यवरांना पुरस्कार देऊन त्यांचा सन्मान देखील करतो. यावर्षी दर्पण दिनाच्या निमित्तानं या तालुक्यातील 6 ज्येष्ठ पत्रकारांचा पुरस्कार देऊन या पत्रकार संघानं सन्मान केलेला आहे. यामध्ये राजेशजी राऊत आहेत, सय्यद बबलू, त्याचप्रमाणे रघुनाथजी कर्डिले, त्याचबरोबर भीमराव गुरव अण्णा आणि निसा मनोज सातपुते आणि सय्यद बबलू आणि राजेशजी राऊत यांचा समावेश यामध्ये आहे. निश्चितपणे हा युवा तालुका पत्रकार संघ चांगलं कार्य करतोय, त्यांचं अभिनंदन करावं तेवढं थोडं आहे. या पुरस्कार करताना मी माझ्या वतीनं आणि युवा पत्रकार संघाच्या वतीनं शुभेच्छा देतो.
आज या ठिकाणी युवा पत्रकारितेच्या संदर्भामध्ये अविनाशजी कदम यांच्या मार्गदर्शनाखाली तालुका पत्रकार अध्यक्ष यांनी हा जो स्तुत उपक्रम जो राबवलेला आहे गेल्या वर्षापासून, हे चांगल्या प्रकारचं उल्लेखनीय काम या पत्रकारिता क्षेत्रामध्ये केलेल्या पत्रकारांचा सन्मान करण्याची जबाबदारी त्यांनी स्वीकारलेली आहे. गेल्या वर्षी 5 पत्रकारांना, यावेळेस 6 पत्रकारांचा या ठिकाणी यथोचित गौरव त्यांनी केलेला आहे. आणि नवोदित कार्यासाठी आणि येणाऱ्या भावी काळासाठी चांगल्या प्रकारचे लेखनाची त्यांच्याकडून अपेक्षा व्यक्त करत त्यांना या ठिकाणी मी माझ्या परिवाराच्या वतीने शुभेच्छा देतो.